माझे नाव तन्वी हर्षल खंडीभट. आज मी तुम्हाला काही पुस्तकांची नावे व त्यांची लेखकांची नावे सांगणार आहे.
एक झाड दोन पक्षी,
विश्राम बेडेकर,
तराळ अंतराळ,
शंकरराव खरात,
कृष्णाकाठ, स्मृतिचित्रे,
लक्ष्मीबाई टिळक, वीस खांडेकर,
ययाती, गीता रहस्य,
लोकमान्य टिळक,
चक्र,
जयवंत दळवी,
गीताई,
विनोबा भावे,
रथचक्र गारंबीचा बापू,
श्रीना पेंडसे, साने गुरुजी,
श्यामची आई, मृच्छकटिक, गीता,
शूद्रक, व्यासमुनी,
रामायण,
वाल्मिकी,
मृत्युंजय छावा,
शिवाजी सावंत,
बलूत,
दया पवार, प्रके अत्रे,
करेचं पाणी, एरंडोलचे गुऱ्हाळ,
चिमी जोशी, चिमी जोशी,
एरंडाचे गुऱ्हाळ, पडगवली,
गोनी दांडेकर,
वहिनीच्या बांगड्या,
योगो जोशी,
स्वामी श्रीमान योगी, काळे पाणी माझे जन्मठेप,
रणजित देसाई, विनायक दामोदर सावरकर,
गुजगोष्टी,
ना सी फडके,
शाकुंतल मेघदूत रघुवंश,
कालिदास,
मुद्रा राक्षस,
विशाखदत्त, Vyasmuni.
महाभारत.
Thank you.